तर काय सांगाल, आज बळीभाईंचं दुःखद निधन झालं आहे, काय भावना?
बळीभाईंचं निधन हे अत्यंत चटका लावून जाणारं आहे. साई भक्तांनाच नव्हे तर तमाम ठाण्यातल्या, ठाणेबाहेरच्या तमाम नागरिकांना देखील हे एक धक्कादायक आहे, कारण चालता फिरता असताना त्यांचं अचानक निधन झालं. त्यांचा मागच्या आठवड्यामध्येच वाढदिवस होता आणि त्यांनी शिर्डीला जाऊन साईंचं दर्शन घेतलं की ज्या साईंची सेवा त्यांनी गेली 40 वर्ष केली आणि त्यांच्याच खांद्यावर सगळी धुरा उभारून इथे एक प्रकारे प्रतिशिर्डी या ठिकाणी उभं केलं. बळीभाईंनी राजकारणापेक्षा समाजकारणामध्ये जास्त काम केलं आणि सर्व संघटना, सर्व पक्षांचे लोक जे आहेत ते त्यांच्याशी जोडले गेलेले होते. एक ज्याला म्हणता येईल की कठोर परिश्रम करणारा आणि तत्वनिष्ठ, हे तत्वाला कधीही त्यांनी मुरड न घालता काम केलं आणि एक मोठं अशा प्रकारचं हे संस्थान जे आहे ते तळागाळातल्या लोकांना, सवंगड्यांना बरोबर घेऊन गेली 30 वर्षापेक्षा जास्त वर्ष या ठिकाणी सुरू ठेवलं. धार्मिक कार्याबरोबरच शैक्षणिक आणि सामाजिक समाजामधल्या तळागाळातल्या माणसाला देखील वरती कसा आणता येईल त्याच्याकरता त्यांनी कायम काम केलं आणि त्याच्यामुळे खरं म्हणजे शब्दाने व्यक्त करणार नाही, येता येणार नाही अशा प्रकारचं दुःख जे आहे ते त्यांच्या कुटुंबियांना तर आहेच, परंतु तमाम सगळ्या साई भक्तांना देखील आहे. ईश्वर मृतात्म्यास शांती देवो. ओम शांती.